नमस्कार, आम्ही पाटेकर फॅमिली. तर आजची आमची जर्नी आहे ठाणा ते सोलापूर.
तिकडे तिकडे जायचंय.
हाय, नमस्कार, आम्ही पाटेकर फॅमिली. तर आजची आमची जर्नी आहे ठाणा ते सोलापूर. स्वामींचं दर्शन घ्यायचंय. नेमकं आम्हाला स्वामींनी बोलवलंय, तर आनंद आहेच, उत्साह आहे. तर आमची जर्नी सुखरूप आणि यशस्वी होऊ दे, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. नमस्कार. तर अशा प्रकारे आमचा ठाणे ते सोलापूर प्रवास चालू झालेला आहे. तोपर्यंत शुभरात्री, बाय.
सकाळचे 6:45 झाले होते. सिद्धेश्वर एक्सप्रेसने प्रवास करत आम्ही सोलापूरला पोहोचलो. महाराष्ट्राची दक्षिण काशी अशी ओळख असलेलं पंढरपूर, महाराष्ट्राचे कुलदैवत तुळजाभवानी, श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री क्षेत्र अक्कलकोट, श्री दत्तप्रभूंचं स्थान असलेलं श्री क्षेत्र गाणगापूर आणि सोलापूर रेल्वे स्थानकापासूनच जवळच असलेलं सिद्धेश्वर मंदिर, हे सगळं पाहायचं आणि अनुभवायचं असेल तर सोलापूरला यायला हवं. तर नमस्कार मित्र, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता आपण निघालो आहोत ते अक्कलकोट दिशेने. सोलापूर ते अक्कलकोट हे अंतर 39 ते 40 किलोमीटर इतकं आहे. ST किंवा ट्रॅक्स पकडून साधारण तासाभरात अक्कलकोटला पोहोचता येते. स्टेशनच्या बाहेरूनच अक्कलकोटला जाण्यासाठी ट्रॅक्स उपलब्ध आहे.
साधारण 8च्या आसपास आम्ही अक्कलकोटमध्ये दाखल झालो आणि उतरताच समोरच अमृततुल्य अशी पाटी दिसली. आणि मग काय, या आमच्या कार्टूनसोबत तिथे चहा नाश्ता उरकून घेतला आणि पुढे निघालो. सकाळचं प्रसन्न वातावरण आणि अक्कलकोटला आलो ह्याचा आनंद मनभर पसरला होता. पुढे चालत चालत अन्नछत्र मंडळाच्या मोकळ्या आवारात असलेल्या यात्री निवासमध्ये येऊन पोचलो. समोरच श्री स्वामी समर्थांची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेत होती. पुढे रिसेप्शनमध्ये रूम्स उपलब्ध आहेत का यासाठी चौकशी केली. कॉमन हॉल, कॉमन बाथरूम असल्यामुळे तेथून बाहेर पडलो आणि यात्री निवासला लागूनच असलेल्या यात्रीभुवनमध्ये चौकशीसाठी आलो. सोमवार होता, त्यामुळे फारशी गर्दी नव्हती. रूम्स उपलब्ध होते. आम्ही तळमजला आणि पहिल्या मजल्यावरील काही रूम्स पाहून घेतल्या आणि त्यातली एक रूम दिवसभरासाठी 900 रुपये देऊन बुक करून घेतली. रूम घेतली आणि छानपैकी सगळे नव्याने फ्रेश झालं. आज स्वामींचं दर्शन घेऊन श्री दत्तप्रभूंचं स्थान म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र गाणगापूरला भेट देण्याचं ठरलं. त्यासाठी आम्ही सगळे तयारीनिशी बाहेर पडलो. यात्रीभुवन आणि यात्री निवास हे अन्नछत्र मंडळाच्या आवारात असल्याने आणि येथून वटवृक्ष मंदिर जवळच असल्याने आम्ही निवांत होतो. घाई गडबड अशी नव्हती, पण मन मात्र स्वामींच्या दर्शनासाठी आतुरलेलं होतं. सोमवार असल्याने रस्त्याला फार अशी गर्दीही दिसली नाही. रस्ते मोकळे होते, वातावरणात प्रसन्नता होती. पुढे गाणगापूरला जायचं असल्याने तिथल्या स्थानिकांशी बोलून एक इको आमच्या 7 जणांसाठी बुक करून घेतली आणि निवांत झालो. वटवृक्ष स्वामी मंदिराकडे आम्ही निघालो. आजूबाजूची दुकानं ही विविध वस्तूंनी, स्वामींच्या सुंदरशा प्रतिमेंनी, हार, कंठी, फुलांनी आणि पूजेच्या साहित्यांनी सजली होती. ते पाहत पाहत पुढे प्रवेशद्वाराशी आलो. श्रद्धा, भक्ती आणि उत्साही आनंद येणाऱ्या भाविकांच्या चेहऱ्यावर निर्भळपणे दिसत होता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं हे वाक्य इथे येणाऱ्या प्रत्येकाला जणू निर्भय करत होतं.
निशंक हो, निर्भय हो मनारे, निशंक हो.
स्वामींच्या आरतीची वेळ झाली. चोला नेसलेल्या आणि आरतीचा प्रथम मान असलेल्या भाविकांची रांग पुढे येताना दिसली. श्री स्वामी समर्थ नामाचा मनोभावे जप करत ही मंडळी पुढे निघून गेली आणि त्यापाठोपाठ आम्हीही पुढे सरसावलो. रांगेतून पुढे आत आलो आणि स्वामींची आरती सुरू झाली. टाळ्यांचा मृदुंग वाजू लागला. ओठाशी नामजप सुरू झाले आणि तन मन सर्वस्वी स्वामीमय होऊन गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रांग पुढे सरकत होती. आलेल्या भक्तांच्या नजरेतील उत्कंठा वाढत होती ती स्वामींच्या दर्शनासाठी. श्री दत्तप्रभूंचा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. 1857 मध्ये स्वामी पूर्वीचं प्रज्ञापूर म्हणजे श्री क्षेत्र अक्कलकोट येथे प्रकट झाले. अक्कलकोटचं त्यांचं वास्तव्य हे 22 वर्षे इतकं आहे. इथेच त्यांनी अनेक लीला दाखवल्या. ते सगळं पाहत डोळ्यात साठवून घेत आम्ही पुढे आलो. 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून साकारलेली स्वामींची प्रतिमा लक्ष वेधून घेत होती. ती सुंदर प्रतिमा मनात साठवून मंदिराबाहेर आलो. एव्हाना महाप्रसादाची वेळ झाली होती. महाप्रसाद घेऊन श्री क्षेत्र गाणगापूरला जायचं असल्याने आम्ही सगळे अन्नछत्राकडे निघालो. यात्री निवासच्या प्रवेशद्वाराजवळूनच महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळी अशी रांग लागते.
रांगेत उभे आहेत महाप्रसादासाठी. तर लाईन अजून जाम मोठी आहे, तर आम्हाला वेळ लागेल.
आम्हीही रांगेत उभे राहिलो आणि काही वेळाने जेवणाच्या पंक्तीत जाऊन बसलो. जेवण साधंच होतं, पण ते इतकं रुचकर आणि स्वादिष्ट होतं की मन तृप्त आणि समाधानी झालं. इथे येणारा प्रत्येक स्वामी भक्त हा उपाशीपोटी कधीच जात नाही, असा इथे येणाऱ्या प्रत्येकाचा अनुभव असतो. एकाच वेळी जिथे मोठी पंगत जेवायला बसते त्या अन्नछत्राच्या आवारातच स्वामींची सुंदर मूर्ती आणि पालखी आहे. ते पाहून मन कसं प्रसन्न झालं.
तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राणी, स्वामी समर्थ माझी आई.
दुपारचा 1:30 वाजला होता. बुक केलेली इको ठरल्या ठिकाणी उभी होती. आम्ही आपापल्या जागा घेतल्या आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. गाडी स्टार्ट झाली. श्री क्षेत्र गाणगापूरचा आमचा प्रवास सुरू झाला. अक्कलकोट ते गाणगापूर हे अंतर साधारण 80 किलोमीटर इतकं आहे आणि त्यासाठी 2 तासाचा अवधी लागतो. श्री दत्तगुरूंचं स्थान म्हणून गाणगापूरची ओळख ही सर्वश्रुत आहे. दुपारच्या 3:30 दरम्यान आम्ही गाणगापूरला पोहोचलो. सोमवार होता, त्यामुळे इथेही आज गर्दी दिसली नाही. दुकानातून पूजेचं साहित्य घेतलं आणि मंदिरात आम्ही प्रवेश केला. मंदिराला 2 प्रवेशद्वार आहेत. दत्तभक्तांची पंढरी म्हणजे श्री क्षेत्र गाणगापूर. इथे हजारो भाविक नित्यनेमी दर्शनाला येत असतात. दत्तांचे हे स्थान जेवढं पवित्र आहे तितकं जागृत देखील आहे. कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यात भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावर हे क्षेत्र वसलेलं आहे. रांगेतून जात असता काही भाविक महिला तन्मयतेने स्वामी समर्थ नामाचा जप करत पुढे जात होती. त्यांच्या भक्तीचा तो निर्मळ भाव मनात रुजत होता. रांगेतून तसंच पुढे चालत राहिलो. असं म्हणतात की भक्तांच्या आग्रहास्तव श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी शैल्य यात्रेला जाण्यापूर्वी निर्गुण पादुका ह्या ठिकाणी स्थापन केल्या.
अनन्य भावे शरणागत मी
गाभाऱ्यातल्या खिडकीतून स्वामींचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. श्री दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी गाणगापूर क्षेत्री 22 ते 23 वर्ष वास्तव्य केलं. इथे त्यांनी अनेक लीला दाखवल्या, अनेक चमत्कार करत भक्तांच्या मनोकामना पूर्ण केल्या. थोडा वेळ निवांत बसलो आणि पुढच्या परतीच्या प्रवासाला निघालो. यावेळेस संगम ठिकाणी मात्र जाता आले नाही. सूर्य मावळतीला लागला होता. त्याची सोनसाळी किरण ही जणू ममत्वेचा स्पर्श करत आशीर्वाद देत होते. 5-1 मिनिटाचा ब्रेक म्हणून गाडी पुढे एका ठिकाणी आम्ही थांबवली. इथल्या अस्सल ऊसाचा रस प्यायलो. गप्पा वगैरे झाल्या, फोटो सेशनही झालं आणि पुन्हा रमत गमत श्री क्षेत्र अक्कलकोटी आम्ही दाखल झालो. पुढचा दिवस हा अक्कलकोटमधल्या इतर ठिकाणांना भेट देण्यासाठी असणार आहे. तेव्हा भेटू पुढच्या भागात. श्री स्वामी समर्थ.